नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळेजण? मी आशा करते तुम्ही सगळेजण बरे असाल. आम्ही पण बरे आहोत, मजेत आहोत. तर पाठीमागे लाऊडस्पीकरचा आवाज येतो आहे कारण आम्ही आलेलो आहे लग्न घरी. आमच्या मळ्यामध्ये टिळेकर डॉक्टरांच्या मोठ्या मुलाचं लग्न आहे, तर त्यानिमित्ताने आज त्यांच्या इथे शेवंतीचा कार्यक्रम आहे पुऱ्या लाटण्याचा. तर सगळ्या महिला मंडळ या ठिकाणी खूप छान असा कार्यक्रम चालू आहे, पुऱ्या लाटायचं काम चालू आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ज्या आमच्या आजी आहेत सगळ्या मळ्यामधील किंवा पाहुण्या रावळ्या आजी आहेत, तर त्या खूप छान असं पारंपरिक पद्धतीचं गाणं म्हणतायत पुऱ्या लाटताना. तर खूप छान वाटलं, म्हटलं चला एक छोटासा व्लॉग आपण या ठिकाणी बनवूया. मी सुरुवात आतमध्येच घेणार होते पण लाऊडस्पीकरच्या आवाजामुळे माझा आवाज आला नसता. तर चला आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि पारंपरिक पद्धतीचे गाणे आज मी खूप दिवसांनी ऐकले आहेत, तर म्हटलं चला तुम्हाला पण ऐकूया की किती छान गाणे त्या म्हणतायत. काही कॉमेडी आहेत, काही खूप छान छान आहेत. तर आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि बघा की कसे कसे मस्त छान छान गाणी चालू आहेत. हे बघा, बरंच आवरत आलेलं आहे.
सोमवार तुळशाबाई सवसनीला, काग रुक्मिणी तुळशाबाई सवसनीला. पडाला उजाड नारायण गेले कैलासाला, काग रुक्मिणी नारायण गेले कैलासाला. दुसरा सोमवार दरीच्या शिरहारी, काग रुक्मिणी दरीच्या शिरहारी. शंकरा बराबरी तप पार्वती करी, काग रुक्मिणी तप पार्वती करी. तिसरा सोमवार मला वाटली दिवाळी, काग रुक्मिणी मला वाटली दिवाळी. हाती सोन्याची आरती गिरजा शंभूला ववाळी, काग रुक्मिणी गिरजा शंभूला ववाळी. चौथा सोमवार चारींचे चार गुण, काग रुक्मिणी चारींचे चार गुण. शंकराच्या पूजाला न गिरजावा हे बेलपान, काग रुक्मिणी गिरजावा हे बेलपान. पाचवा सोमवार दरीच्या माझे पती, काग रुक्मिणी दरीच्या माझे पती. सुपवर मोती शंकर लुब्जवती, काग रुक्मिणी शंकर लुब्जवती. सहा सोमवार मला सायन्स वाटिले, काग रुक्मिणी मला सायन्स वाटिले. शंकराच्या पूजेला गुरु महाराज भेटिले, काग रुक्मिणी गुरु महाराज भेटिले. सातवा सोमवार बाय मे केला निरंकार, काग रुक्मिणी बाय मे केला निरंकार. खडी साखरीचे खडे वाटी ते भरून भार, काग रुक्मिणी वाटी ते भरून भार. आठवा सोमवार बाय मे केला तो येडीना, काग रुक्मिणी बाय मे केला तो येडीना. शंकराच्या पूजेला बेल गंगेच्या कडेला, काय ग रुक्मिणी बेल गंगेच्या कडेला. नवा सोमवार सांगून गेले नारायण, काग रुक्मिणी सांगून गेले नारायण. शंकराच्या पूजाला दारी सडा सारावण, काग रुक्मिणी दारी सडा सारावण. दावा सोमवार बाय मे केला माझे माला, काय ग रुक्मिणी बाय मे केला माझे माला. बेलाच्या पानावरी शंकर राजे झाला, काय ग रुक्मिणी.
कार्याला ग सई बाई ग बाई, महादेवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. महादेवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळे गागराचे ग सई बाई ग बाई, संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. अगरचे ग सई बाई ग बाई, संग बाळा चला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग.
तर छान अशी शेवंती जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. पुऱ्या पण आमच्या लाटून झाल्या आहेत. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्लॉगला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.